मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या.
नवतरुण मित्रमंडळ न्हावे सासणे आणि ब्लू स्टार टीम न्हावे यांच्या वतीने NSPL न्हावे सासणे प्रीमियर लीग 2026चे आयोजन करण्यात आलेले आहे. या ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धेत 17 जानेवारी ते 18 जानेवारीपर्यंत ही स्पर्धा पार पडणार आहे. या क्रिकेट स्पर्धांचे आयोजन नवतरुण मित्रमंडळ न्हावे, ब्लू स्टार टीम न्हावे आणि ग्रामस्थ मंडळ न्हावे यांनी केले आहे. उद्घाटन प्रसंगी अनेक नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुका म्हणे. खरंच आपली कृपा होते या स्पर्धेवर. यांचं या मंचावर स्वागत आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत केलं जातोय. किसन दादा कथोरे. धन्यवाद सर. काही उणीवा आमच्यामध्ये आहेत. त्यांचं स्वागत इथं होत असताना समाजासाठी काम करणाऱ्या व्यक्तीसाठी झाले पाहिजेत. तसेच हबप सतीश महाराजा, नारायण दादा गोंधळी साहेब यांचं सुद्धा इथे आगमन झालेलं आहे. किसन दादा कथोरे यांचं खाली नाहीये. कमीत कमी
माजी सरपंच यांचा सत्कार प्रसाद माजी सरपंच संजय जाधव.
तर लोकशाहीचा चौथा स्तर झालेले आहे त्यांचं. तसेच मी अभितात्या इंदुराव यांना विनंती करतोय की आपण इथे मंचावर यायचं आहे. शिरवली विभाग प्रमुख उबाठा गटाचे अभितात्या इंदुराव या, आपण मंचावर यायचं आहे. आपलं इथे स्वागत आहे. तसेच दत्तात्रय डोळे साहेब, मुरबाड नगर पंचायतचे वरिष्ठ कर्मचारी आहेत, ज्येष्ठ कर्मचारी आहेत. रामजी धनगर प्रतीक पुष्पगुच्छ आणि मोमेंटम घेऊन जा दत्ता दादा. कधी क्रिकेट सर तुम्ही समाचार घेत राहा, करेक्ट कार्यक्रम करत राहा. धन्यवाद.
गेलाय त्या माणसाला आज मी पहिल्यांदा क्रिकेटच्या ग्राउंडवर आनंद लुटताना बघतोय. असे माझे जवळचे मित्र भालेराव डॉक्टर आणि सर्व क्रिकेट शौकीन आणि क्रिकेटचे खेळाडू, तुम्हा सर्वांना या कार्यक्रमासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. फक्त युवकांना एकच विनंती राहील माझी का सुट्टीच्या दिवशी या क्रिकेटचा आनंद लुटा आणि इतर दिवशी आपल्या शिक्षण आणि नोकरी धंद्यावर लक्ष द्या. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते सुद्धा आहेत. साहेब, विनंती आहे, आपण आसनस्थ व्हायचंय. अगदी आम्हाला माहित आहे तुम्ही मागच्या रूममध्ये बसणं पसंत कराल, कारण तुम्ही कार्यकर्ते पण आहात. आणि मी विनंती करतो पंचांना की आपण पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने. सर्व मान्यवरांची विनंती आहे.
मी मुरबाड नगरपंचायतचे माजी एक जणांनी एक क्षण नाही तर इथूनच डीपच्या शॉर्ट डोक्यावरून चेंडू जातो. धाव मिळतील 4. धावसंख्येची मात्र पुढे सरकत आहे, सळसळत आहे, वळवत आहे. 37 रन. तसं षटक मार्गाचं असताना किसन उघडा यांचा या षटकामध्ये काहीसं मागं चाललेलं आहे षटक. 8 15 धावा इथे.